मॉर्निंग वॉक परिवारसह श्रीराम हास्य महिला मंडळ, गजानन हास्य क्लब, स्वरगंगा भजनी मंडळ यांच्या विद्यमानाने गामणे ground, Karma building road, Nagrenagar, Chetnanagar, Nashik येथे भव्य श्रीराम दीपोत्सव दिनांक अठरा जानेवारी ते बावीस जानेवारी दरम्यान साजरा झालाय. नित्यनियमाने रोज सकाळी सहा ते आठ तसेच सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत दीपोत्सव, रामरक्षा स्तोत्र, श्रीराम भजन, हनुमान चालिसा, श्रीराम गीत इत्यादी कार्यक्रम या दरम्यान पार पडले. ज्येष्ठ नागरिक संघ, महिला मंडळ यांची उपस्थिती होती. शेकडोच्या संख्येने या ठिकाणी महिला भाविकांनी हजेरी लावली. या संपूर्ण परिसराला विद्युत रोषणाई तसंच दीप प्रज्वलित करून प्रकाशमय करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी Gulabrao Chaudhari, retired D Y S P, doctor Mangaldas Pawar, Tukaram Yewalekar, Pramodji Upadhyay, retired P S I Arun Patil, Subhash Yewale Wani, Ashok Chumble, Janardan Shelke, Bhalchandra Ahire, Hiraman Pawar, Prakash Sonawane, Shinde, R K Dattatray Khandve, Ajay Bhore, doctor Rajendra Patil, Sanjay More सह श्रीराम महिला हास्य मंडळ, सौ सुनंदा चौधरी, निर्मला अहिरराव, प्रतिभा उपाध्ये, सविता खराटे घुले, रंजना गोसावी, मंजुषा गायकवाड, मीना यलमामे, मोहिनी पवार, सीमा देवदास, रेखा पोद्दार, उषा फुटाणे, अलका नागरे, विठाबाई पगारे, गुंजाळताई, डॉक्टर पुष्पा पाटील, नवले मॅडम यांनी सहभाग घेतला. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता रामरथ महाशोभायात्रा काढण्यात आली. राम मंदिर चेतनानगर येथे महाआरती होऊन रामरथ कर्मा बिल्डिंग, गामणे ग्राउंड, दत्त मंदिर, रामेश्वर मंदिर ते मुक्तेश्वर गणपती मंदिर, महादेव मंदिर, गामणे ग्राउंडवर सांगता करण्यात आली. बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा दिनांक बावीस जानेवारीला अयोध्येत साजरा होतोय. भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार नाशिककरांना होता येत नसलं तरी नाशिकमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. अयोध्येतील प्रभू श्रीरामांचा बालस्वरूप म्हणजेच रामललाच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर मॉर्निंग वॉक परिवार, श्रीराम हास्य क्लब महिला मंडळ, गजानन हास्य क्लब महिला मंडळ, स्वरगंगा भजनी मंडळ, गामणे ग्राउंड प्रेमी मित्र मंडळ, Karma building Chetnanagar, C S MHADA colony, Datta Mandir, Dnyaneshwar Mandir, Rajmudra welfare foundation यांच्या वतीनं रामरथ शोभायात्रा काढण्यात आली. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी साडेसहा वाजता चेतनानगर राम मंदिर येथे महाआरती झाल्यानंतर चेतनानगर येथून मिरवणुकीला प्रारंभ. कर्मा बिल्डिंग, गामणे ग्राउंड, रामेश्वर मंदिर, गणपती मंदिर, सदन, मुक्तेश्वर महादेव मंदिर मार्गे दत्त मंदिर या ठिकाणी समारोप. नाशिककरांनी या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.